मित्रांनो, आजच्या मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी सप्त हिंदकेसरी भारत, ज्या बैलांना अख्खा महाराष्ट्र गाजवला आणि अजून पण गाजवतोय. ज्या सगळ्यांची इच्छा होती की भारतनं कमबॅक करावा आणि आज सुंदर अशी गाडी पळाली आणि भरपूर स्पीड लागलं गाडीला आणि एक नंबर केला आज विंग मैदानाचा. आज आप्पा पण भरपूर खुश आहे आणि सगळे भारतचे चाहते आहेत ते सगळे खुश असणार आहेत, कारण एक काळ होता या बैलाचा की ह्या बैलांना लहान मुलांना, महिलांना सगळ्यांना वेड लावलेलं बैलगाडा शर्यतीचं आणि अजून पुन्हा एकदा तो तीच गती लावली आहे. तर आज आप्पांच्या कुठनं जाणून घेऊया आज कसं कसं नियोजन झालेलं आहे, कारण ज्यावेळेस परफेक्ट नियोजन होत असतं ना त्यावेळेसच यश मिळत असतं आणि गुलाल मिळत असतो. मित्रांनो, आजच्या मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी सप्त हिंदकेसरी भारत, कारण ह्या बैलाचा एक काळ असा होता की ह्या बैलांना लहान मुलांना आणि महिला वर्ग असतील किंवा जुने जाणते लोक असतील बैलगाडी क्षेत्रात धुमाकूळ घातलेला आणि अजून पुन्हा एकदा त्याचा कमबॅक झालेला आहे आणि आज भरपूर गाडीला स्पीड लागलं आणि मी पण आज आनंदित आहे आणि आप्पा पण भरपूर आनंदित आहेत. कारण कसं असतं मित्रांनो, ज्यावेळेस एखादा पळणारा बैल, मी कायम बोलत असतो, जो बैल खरंच पळणार आहे तो समाजात कधी लपत नाही आणि तो उजाडात येतोच. आज आप्पा पुन्हा एकदा त्यांना भारतनं सिद्ध करून दाखवले की मी पळणारा बैल आहे आणि मी कायम पळत राहणार आहे.
बैलानं आज पुन्हा सिद्ध करून दाखवलेला आहे.
हा.
आणि म्हणजे काय जी माझ्या पडत्या काळात आहे ती आमचं तुषार साहेब असू द्या, लिमचे दत्ताभाऊ असू द्या, परत आमचे उमेश मांगडे येते आमचे कात्रजचे, त्यांनी एक माझी साथ सोडली नाही. हर्षल दादा येते बिलारे रायगावचे, आमचा दादा मोठा भाऊ येते, ह्यांनी माझी आणि महत्वाचा काय या बैलाचा मालक जे आहे ते उत्तम शेटगवळी, ह्यांनी मला म्हणजे बैल मार खातो या कसं आहे आज एवढा मोठा बैल आहे आणि हे मार खातोय तर प्रत्येकाला वाटतं की यायला बैल कशालाही पळावतो त्या, पण त्या माणसांना आपल्याला आज विचारलं नाही की तुम्ही का म्हणून, आज त्यांनाही माहित नाही बैल तर पळाय आहे. त्या माणसांना असली म्हणजे माणसं तुम्हाला हुडकून भेटत नाही ती. आणि आज म्हणजे एक विश्वास पाहिजे. आज माझी त्यांच्या दृष्टी 4 वर्ष झालाय, पण कधी म्हणत नाही ती की तुम्ही बैलाला आज मालक म्हणताय कुठली गोष्ट, आम्हाला कधी बक्षिसाला फोन केलेला नाही, कुठल्या गोष्टीला फोन केलेला नाही. अशी भरपूर माणसं आहे ती की ती त्या माणसाचं भरपूर नावं खराब करते. तुम्ही कोणाची नावं खराब करू नका, जेणेकरून मालक आज त्याचा तुमचा 50 लाख रुपयाचा 1 कोटी रुपयाचा बैल तुमच्या हवाली करतोय, म्हणजे त्याला पण काहीतरी वाटतं, तुमचा विश्वास आहे. त्याच्यामुळं बैल कमी पळाला जास्त पळाला ते शेवटी बैलाचा काहीतरी प्रॉब्लेम आज त्याला बोला येत नाही. आणि त्यानं आज दाखवून दिलं की मी मालकांसाठी पळालो, म्हणजे पळाला बैल आज. आणि महत्त्वाचं काय आहे की आरके दादा आहेत ते आज त्यांचा मुलगा आहे, त्यांच्या मुलासाठी आपण बैल इथं पळवायला, त्याच्यासारखा मला विचारायचा भारत कधी आपण पळवायचा, भारत कधी आणायचा. आणि त्यानं म्हणून मी बैल फक्त आज पायरा केला आणि म्हटलं पळवायचा आज. जर बैलानं बैल आज फक्त पळावला 22 तारीख म्हटलं पळवायचा, नाही तर बैल 2 महिने पळवायचा नाही. पण बैलानं आज पुन्हा दाखवलं की मी आहे आज.
मित्रांनो, आज मी कायम बोलत असतो, ज्यावेळेस बैलगाडीला यश मिळत असतं त्यावेळेस दोन बैल असतात जोडीदार आणि तिसरा डोळा ह्या बैलगाडी क्षेत्रातला आणि जाकी असतो. तर आज ड्रायव्हरांचं बी भरपूर हे झालेलं आहे. ड्रायव्हर, आज काय गाडीला स्पीड कसं लागलं? कारण सगळ्यात जास्त जर जवळून जर गाडी बघितली असेल ना तर तुम्ही बघितली असेल.
तिन्ही फेऱ्या सुट्टी गाडी. तिन्ही फेऱ्या सुट्टी पळाली. खटगती म्हणजे दोन्ही पण बैल पळतात चांगले. राणा पण पळतो आणि भारत पण.
ड्रायव्हर, तुम्ही भारतच्या गाडीवर किती वेळा बसलाय?
दुसरी वेळ आहे आत्ता. त्या दिवशी बसलेलो चौधरवाडीत आणि आत्ता ही दुसरी वेळ आहे. गाठ राहिली फायनल आणि एक नंबर गेला.
ड्रायव्हर, आता तुम्ही भरपूर बैल चालवले असतील, हाकले असतील, भारतचं काय वैशिष्ट्य सांगचाला वेगळं पण?
लय पळाला, आज पहिल्यांदाच एक नंबर केला मी भारतच्या गाड्या.
हा.
लय वेळा फायनलला राहिलो पण कधीच नाही एक नंबर झाला, आज केला एक नंबर.
आता ड्रायव्हर कसा आहे माहिती आहे का?
मला ड्रायव्हर आणि ह्या म्हणजे दोरा ड्रायव्हर एक साधा ड्रायव्हर म्हणजे मग एक हे आपला ड्रायव्हर आहे, पण प्रत्येकाची गाडी आणतो.
हा.
त्या दिवशी माझी आणि त्यांची कधी ओळख नाही आणि मी त्यांना त्या दिवशी बसवलं. ड्रायव्हरनं आज गाडी आम्हाला आणली बरोबर, म्हणजे त्यांनी मला सांगितलं आज आप्पा आपण एक नंबर करायचा. आणि असली म्हणजे अशी बरीच ड्रायव्हर आहे ती की आज ती उजेडात नाही ती, पण ती आज पैशासाठी पळवत नाही ती कुठला ड्रायव्हर. आज त्यांना बैलांसाठी गुलालासाठी पळते ती, नावासाठी कोण पळतंय. आणि ड्रायव्हरनं आज ह्या ड्रायव्हरनं मला जो शब्द दिलता की माझ्या पडत्या काळात भैया ड्रायव्हर असू द्या, धुरा ड्रायव्हर असू द्या, आमचा बालाजी ड्रायव्हर असू द्या, बरीच अशी ड्रायव्हर आहे ती बारकी ही माझ्या काय घरातलीच आहे ती, पण ह्या ड्रायव्हरांनी मला माझी साथ सोडलेली नाही. आणि भैया सारखा फोन करायचा की बैलाला आपल्या भैयानं मला सांगितलं पहिले आपला ड्रायव्हरला घाला. आणि ड्रायव्हरला पण दोन शब्द बोलला की पण 100% काय आहे, तुम्ही एकामेकाचं सहकार्य करा, प्रेम करा. छोट्यानं पण त्या दिवशी साथ सोडली ना, छोट्या म्हणला आप्पा आम्ही तुम्ही टेन्शन घेऊ नका, आम्ही आहे तुमच्या संग, गाडीत बैल आपण पैरा करू, गाडी करू. म्हणजे तुम्ही म्हणू नका की असं की बैल पळाला नाही, पण तुमच्या जीवाभावाची पण माणसं तुमच्या प्रेम करणारी बैला व्हायती. आणि आज ते सगळ्यांसाठी मी सगळ्यांचा आभार मानतो की त्यांनी माझ्यासाठी आज झटली सगळी.
आप्पा, आता तुम्हाला सांगतो मी मित्रांनो, एक भारतचा फॅन आहे, जवळजवळ मला 5-6 महिने झालं रोज कॉल करतो, भारतची मुलाखत घ्या. मी मुलाखत पण घेतली गोट्यावर जाऊन आणि आज मला भारत गट पास झाला, त्यांचे 7-8 कॉल आले, आप्पांची आज अवश्य मुलाखत घ्या, कारण आप्पांचा जो आनंद आहे ना चेहऱ्याला तो सगळ्यांना पाहायचा असतो फॅन लोकांनी. आप्पा, फॅन लोकांच्या बद्दल काय सांगचाल, कारण क्रेज भरपूर आहे.
फॅन लोक म्हणजे अहो माझा म्हणजे पहिल्यापासून कसं आहे, मला दोस्ती करायची आवड आहे, मला मित्र बनवायची पहिल्यापासून आहे की कारण आज आपल्याला बैलामुळे आज आपले हे झालेलं आहे, नाव झालेलं आहे. आणि जो माणूस तो म्हणजे त्यालाही तुम्ही इज्जत करा. माणूस म्हणजे एक आपल्या तर देवच आहे, माणूस कुणाच्याही मागणी येत नाही. त्याच्यामुळे तुम्ही त्या संग चांगला वागला तर तुम्ही त्यांच्या पैसे येते ना. आज बैल पळत होता तरी माझ्या संग होती माणसं सगळी, आणि आज त्यांच्याच पण आज ती सगळी खुश झाली. बैल आज बैलानं म्हणजे आज सगळ्यांची इच्छा पूर्ण केली आज.
आप्पा, आता आनंदाचा काळ आहे, सगळं आहे. ज्यावेळेस पडत्या काळाचं असतंय ना, त्यावेळेस तुम्ही सांगितलं साथ सोडली नाही, पण त्या काळात काय काय दिवस बघायला लागले हो?
नाही, दिवस बघायला मी ठराविक जणांना फोन केला पायऱ्याला. मी ड्रायव्हरला पण विचारलं आपली गाडी कशी पळते, मला हीच गाडी पळवा. लगेच तो कॅन्सल केला. मी फोन केला की मला म्हणले आपण आहे आपलीच गाडी पळवू, कारण त्यांच्या बैलाला मी स्वतः मी कुणाला म्हणजे ज्याला बैल मागतो मला जो देणार मी त्यालाच बैल मागतो, मी कुणालाही बैल मागत नाही असा. माझे जे रिलेशन आहे त्यांना बैल, जेव्हा मला रिलेशन वाल्यांना मला संबंधात मी बैल 100% मागतो, कारण मला माहीत आहे की आपल्या बैलाला मला जो नाही म्हणणार नाही त्यालाच मी बैल मागतो. आणि मला जे दिला सगळे मग त्या आता रानावाल्यांनी पायरा झालेला कॅन्सल केला, पायरा त्यांचा चांगल्या बैला सांगतो आज एक नंबरच्या, पण त्यांनी तो कॅन्सल केला आणि दिला. आणि त्यांना पण माहीत होतं आज दुरा ड्रायव्हर गाडी आणणार आहे, मी माझ्या ड्रायव्हर सांगितलं आहे मी, पण मला माहिती आहे ना दुरा ड्रायव्हरला गाडी पळते आणि बैल हे आपला त्यांना हुरपून पळते. आणि आज म्हणजे त्यांना पण आज आनंद झाला.
आप्पा, आता एक बैल पळून चालत नाही, जोडीदार असतो महत्वाचा. आज जोडीदाराविषयी त्याच्या काय सांगसाल त्या बैलाविषयी?
ह्या जोडीदाराचा विषय म्हणजे तो बैल दोन्ही खांदी पब्लिकला पळतो. आज तो आमचा आम्हाला जेव्हा तिकडे साईडला गाडी लागली की नाही तेव्हा जरा आमच्या मनात हे आलं, पण आम्हाला एक नंबरची तास चालत होतं बैल, आज तो दोन्ही खांदी पब्लिकला पळतो आणि तो पब्लिकचा बैल म्हणजे पब्लिकचं भेताड म्हणलं तरी चालेल. आणि आज त्याचं वय तो दुसरा आहे, पण तो टॉप आज ओपनच्या मैदानात सगळं राहतो. आणि आपली त्या दिवशी ओपनला पण गाडी चांगली पळाली त्या संघ, आणि आज त्यानं धावून सिद्ध दिले की आज त्यानं पण आपल्या त्याच्यामुळं आपल्या बैलाला आज गुलाल झाला. म्हणजे तो आज आपल्यासाठी एक पावला, आज बैल चांगली गाडी पळाली.
मित्रांनो, भारतने एक उदाहरण करून ठेवले की बैल कधी संपत नसतो, बैल हा कायम पळत असतो, कायम मुका प्राणी आहे, त्याच्या पण दुखणे असतात, सगळं असतं, त्यामुळे थोडा दिवस तो पाठीमागं राहत असतो. नंतर आज तुम्ही बघितलंच कसं स्पीड लागलं. हा 5 गटाला गाडी ज्यावेळेस पळाली ना त्यावेळेस मनामध्ये कुठं असं वाटलेलं की आज गुलाल होईल आपला?
आपला ह्या बैलाचं वैशिष्ट्य आहे, ह्या बैलाने गट काढला तर सेमी काढला तर हा बैल एकच नंबर करतो. आणि जेवढे तुमचा बैल म्हणजे जसे रात्र पडत जाईल तसा बैल एक नंबर सोडत नाही, त्याचं वैशिष्ट्य आहे. मी सांगितलं ड्रायव्हरला, म्हणलं आपल्याला रात्र पडायला लागली तुम्ही एकच नंबर करणार, विचारा त्यांना. आणि त्यांना म्हणजे त्यांनी जेव्हा त्यांनी शेपटवर केलं का नाही तेव्हा आम्हाला त्या ड्रायव्हरवर एक हे आहे विश्वास की त्यांनी हात शेपटवर केले की समजायची गाडी लागलेली आहे, आणि ते मला त्यांचा विश्वास आहे. आणि त्यातून लावलं त्यांनी की एक नंबर करून द्यायचा, ते त्यांनी दिला.
हा
मी त्यांना म्हणजे आयुष्यात कधी माझ्यापाशी बैल असू न असो आमच्यापाशी आम्ही घेऊ लागू, पण त्यांना आम्ही कधी विसरू शकत नाही. ज्यानं मला वाईट कसं काळात मदत केली ना त्यांना आम्ही कधी विसरत नाही.
हा 5 मी भरपूर जणांनी इथं विचारलं की आज भारतची गाडी राहिली पाहिजे का, काय झालं पाहिजे, तर सगळ्यांची एकच इच्छा होती भारतची गाडी राहिली नाही पाहिजे, तर भारतनं एक नंबर केला पाहिजे, आणि आज करून दाखवले त्यानं.
नाही, भारतवर लय प्रेम करणार आहे ती. खाली म्हणजे गाडी सोडायला आमची आपली पोरं जे आहे ती ठराविक त्यांना सकट सोडून देत नाही ती, एवढी बाकीची आहेत. म्हणजे सोडणारी जास्त आपले दोघं तिघं असले तरी नाही, बाकीचे 7-10 जण असते, त्याच्यामुळे वाय बोलून जातो ड्रायव्हर सकट की नेमकं काय करायचं. काय काय फक्त काय गाडी चांगली पळाली आणि आज आम्हाला आनंद झालेला.
आप्पा, आता ज्यावेळेस सहकार्य असतात ना, जे झटत असतात सगळे, सुट्टी मेकर असतील, ड्रायव्हर असतील, तुमचे मित्र असतील, त्यावेळेस यश मिळत असतील. आज कुणाकुणाचं सहकार्य लाभलं हो?
सहकार्य 8 महिने झाले भरपूर जणांनी सहकार्य केलेलं आहे.
हम्म.
म्हणजे आज अश्विन भाऊ असतील आमच्याकडे गावचे, सुमित असेल, अजून शेडावा येते आमच्या की माझा फोन स्विच ऑफ झाला आज तिथं, म्हणजे काय चालला जितका कालवा चालू असेल की आम्हाला माहित नाही की आज ती बैल बैल आज सकाळपासून नाही ना बैलानं आमच्या गुडघाभर डबरा काढलेला आहे.
हम्म. हा. हा. हा.
मी आज स्वतः बैलापाशी गेलो पण बैलानं गुडघाभर डबरा काढलेला, म्हणजे त्याला आज पळायचंच होतं.
हम्म. हम्म.
त्याला सकाळी पाऊस येत होता, मग फोन केला होईल का नाही मैदान, पण बैलाच्या डोक्यातच होतं आज पळायचं.
हम्म. हम्म. हम्म.
बैलानं आज लय बैल पळाला एवढा बैल म्हणजे आता आम्हाला एकदा बैलाचे आपले वैशिष्ट्य आहे की एकदा सेमीला राहिला की बैल एक नंबर करतो.
हा. हा. आता आज गुलाल झालाय, आज आनंद काय आहे बाप्पा, काय सांगायचं? कारण भरपूर दिवस पडता काळ आणि आज गुलाल.
गुलाल महत्वाचा आहे.
हम्म.
गुलालासाठी इथं आम्हाला पैसे नको होते, पैशासाठी आम्ही पळवतच नाही हो बैल.
हम्म. हम्म.
कारण ह्या बैलाला लय नाव केलेलं आहे.
हम्म.
ह्या बैलाचं नाव आमचं म्हणजे मुजवू शकत नाही कोण.
हम्म.
माझ्याकडे अजून बैल आहे ती ह्याच्या आधी पळालेली आहे ती आणि अजून येतील, पण मी भारतला कधी विसरू शकत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
माझा मथुर नंतर असला जीव तर भारतवर आहे.
हम्म.
माझ्यापाशी कितीही बैल येऊ द्या, मला मी एक मथुर माझा तुम्ही कधी पण येऊन बघा, बघितलाय तुम्ही कसा आहे, आणि तसाच भारत माझा जेवढा मथुर जेवढ जेवढ आहे तेवढा भारतवर आहे.
हम्म. हम्म. हम्म.
मला हे दोन बैल असले की नाही तरी कोण नसलं तर चालतं माझ्यापाशी, कारण ह्यांच्यामुळे मी आहे आज.
हम्म.
माझी लक्ष्मी आहे ती
शेवटपर्यंत दावणीला राहणार भारत.
हम्म.
भारत आणि मथुर. आणि आज मथुरनं त्याला हेच केलेलं आहे की मथुरचं नाव घेतलं की मला म्हणजे आज हे होतं की तेव्हा माझा बैल असता का नाही त्या दिवसात, तर आज लय अजून फायनल झाले असते.
हम्म. मित्रांनो बघा, ज्यावेळेस एखादा मुका प्राणी, माझे पण डोळे पाण्याने भरलेत, आपल्या मालकासाठी जीव तोडून पळत असतो ना, आज भारत असा पळाला, कंपाऊंडच्या पलीकडे गाडी गेली, आप्पाच रडले, कारण त्यानं दाखवून दिलं की आपला मालकाचा एवढा जीव आहे तर आपण मी त्यासाठी काहीतरी मिळवून दिलं पाहिजे, आणि आज गुलाल मिळवून दिला. आप्पा असाच गुलाल आहे ना, आप्पांचे सहकार आहेत, त्यांचंही जाणून घेऊया. काय सांगचाल आज? आज गुलाल झालाय, आप्पांच्या चेहऱ्यावर हसू बी आहे आणि आनंदाचे अश्रू पण आहेत.
जास्त दिवसानंतर गुलाल भेटल्यानंतर प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती हास्यही आलं, पण जास्त प्रमाणात आनंद आज जास्त झाला आहे.
भैया कायम असतात भैया, तुम्ही मला वाटते पाया म्हटलं ना तर तुम्ही आहे, काय सांगता?
आमच्या बैलाचा बाया सगळा
काय नाही, आज लय दिवसातनं फायनल राहिला, आज आनंद झाला खूप.
हा. हा.
आज आम्ही परवा मैदानाला गेलो होतो, तेव्हाच बोललो की विंगात एक नंबर करायचा कसल्याही परिस्थितीत, नाही तर 2-3 महिने बैलाला व्यायाम व्यायाम घ्यायचा आणि निवांत राहायचं.
हा. हा. हा.
आज सुट्टी करताना पण खालनं लय फोर्सनं गेला आणि सांगून आज एक नंबर केला.
हा.
म्हणजे आमचं कालच ठरलं होतं आज एक नंबर करायचा आणि 100% केला.
हा. तुम्ही काय सांगचाल? तुम्ही पण काय असता.
श्यामबाई कोंडवी.
मित्रांनो, श्यामभाई असतात कायम. श्यामभाई, आज विजय झालाय. आज भरपूर दिवस पाठीमागे भारतनं घेतलेला आणि आज एकदम वाघागत झेप घेतली.
मी रात्रीच म्हणलं, हे शर्ट मी इस्त्री करत होतो, म्हणलं 100% आज गुलाल करणार. मला आप्पांचा फोन आला, म्हणलं ह्या बघा म्हणलं, तर आपण म्हणलं 100 गुलाला भरला पाहिजे शर्ट. तर माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण झाल्या आणि आनंद आहे मी. खूप दिवसांनी कसं आम्ही लय त्याला म्हणजे कष्ट घेतलं, एवढं एवढं कष्ट घेतलं, मी पाटापाटाच उठून येतो तिकडं बैलासाठी. मग तेवढं मी करून मग पण आज यश मिळालं आम्हाला, त्यावेळेस एक नंबर काम झालं.
तर असंच यश आहे ना तुम्हाला कायम मिळत राहील आणि हे जे पांढरा कपडा आहे तो गुलाबी होत राहील ही शुभेच्छा करतो. धन्यवाद.